मराठा समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी महायुती कार्यरत आहे. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून 1 लाख उद्योजक तयार करून दाखवले. सारथीच्या माध्यमातून UPSC आणि MPSC परीक्षेतून अनेक उमेदवारांना नोकरीची संधी मिळाली. मराठ्यांना 10% आरक्षण दिलं. शिंदे समितीचा अहवालही सरकारनं मान्य केलाय, अशी माहिती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज पत्रकारांशी बोलताना दिली. महायुती सरकार निर्णय घेणारं आहे. शासनानं ज्या योजना सुरू केल्या आहेत त्यासाठी बजेटमध्येच तरतूद केली आहे, त्यामुळं विरोधकांच्या पोटात दुखत असल्याचा टोला नामदार फडणवीस यांनी लगावला. कणेरी इथल्या सिद्धगिरी मठावर होणाऱ्या कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज संध्याकाळी उपस्थिती लावली. यावेळी नामदार फडणवीस यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. राज्य सरकारकडून गायीला राज्यमातेचा दर्जा बहाल करण्याचा निर्णय आज कॅबिनेटमध्ये घेण्यात आला. इतकंच नाही तर गोशाळांना देखील प्रतिगाय 50 रुपये अनुदान देण्याचा निर्णय घेतल्याचं नामदार फडणवीस यांनी सांगितलं. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची तुलना अहमद शाह अब्दाली यांच्याशी केली आहे. याबाबत विचारलं असता नामदार फडणवीस यांनी उद्धव ठाकरे यांनी स्वतः आरशात बघावं असं सांगत त्यांची खिल्ली उडवली.
ज्या काश्मीरमध्ये 370 कलमामुळे काश्मीर भारतापासून दूर झालं होतं, ते 370 कलम रद्द करणारे मोदीजींसोबत अमित शहा आहेत. आज ज्या प्रकारे देशामध्ये सांस्कृतिक पुनरुत्थान पाहायला मिळतं, राम मंदिर असेल किंवा या ठिकाणी काशी विश्वनाथाचं मंदिर असेल, हिंदू म्हणून आमची जी काही ओळख होती ती पुसण्याचा जो प्रयत्न झाला होता, 500 वर्षानंतर तो प्रयत्न मोडून काढणारे या ठिकाणी आमचे नेते आहेत. त्यामुळे त्यांना अशा प्रकारे त्यांचं संबोधन करणं म्हणजे मला असं वाटतं की एकदा आपला चेहरा हा आरशात पाहून घ्यावा.
विरोधकांनी आजवर जनतेमध्ये संभ्रम पसरवण्याचा प्रयत्न केलाय, पण आम्ही योजनांसाठी लागणाऱ्या पैशाची तरतूद बजेटमध्येच केली आहे, त्यामुळं विरोधकांच्या पोटात दुखत असल्याचं नामदार फडणवीस यांनी नमूद केलं.
आमच्या विरोधकांनी अशा प्रकारे संभ्रम पसरवण्याचा प्रयत्न केला, पण आम्ही बजेटमध्येच व्यवस्था केलेली आहे. ही योजना बजेटच्या बाहेरची नाही. बजेट मांडताना ती योजना आम्ही त्याच्यात टाकलेली आहे. जेवढ्या आमच्या योजना आहेत त्या योजना बजेटमध्येच आहेत. त्यामुळे पगाराकरता प्रॉब्लेम नाही, इतर योजनांकरताही प्रॉब्लेम नाही, विकासाकरताही प्रॉब्लेम नाही. हे सगळे पैसे वेगवेगळ्या प्रकारे ठेवलेले आहेत. आता विरोधकांच्या पोटात जरा जोरात दुखायला लागल्यामुळे ते रोज संभ्रम फैलवतात की आता हे बंद होणार, ते बंद, काही बंद होणार नाही, सगळं चालणार.
मराठा आरक्षणासंदर्भात मनोज जरांगे यांच्याकडून होत असलेल्या आरोपाबाबतही नामदार फडणवीस यांनी भाष्य केलं. मराठा समाजाला न्याय मिळण्यासाठी महायुती प्रयत्नशील आहे. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून 1 लाख उद्योजक तयार करून दाखवले. सारथीच्या माध्यमातून अनेक उमेदवारांना नोकरीची संधी मिळाली. मराठ्यांना 10% आरक्षण दिलं. ज्यांचा कुणबी दाखला आहे त्यांना कुणबी आरक्षण देण्यात येतंय. आजच शिंदे समितीचा अहवाल सरकारनं मान्य केलाय, असं नामदार देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलं. यावेळी खासदार dhananjay mahadik, माजी आमदार अमल mahadik, सत्यजित कदम यांच्यासह भाजप पदाधिकारी उपस्थित होते.